नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC सरळ सेवा भरती 2024 अंतर्गत दोन महत्वाचे मंत्रालयाअंतर्गत एकूण 4 परीक्षा आलेल्या आहेत. अभ्यासक्रम पण आलेला आहे. अभ्यासक्रम दोन्ही मंत्रालयाच्या ज्या परीक्षा आहेत त्यांचा सारखाच आहे. म्हणजे समाज कल्याण मंत्रालयाअंतर्गत जे सहाय्यक आयुक्त गट अ आहे आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालयाअंतर्गत सहाय्यक संचालक गट अ, दोन्हीचा सिलेबस लास्ट लेक्चरला किंवा लास्ट व्हिडिओ तुम्ही जर बघितला युट्यूबला त्याच्यामध्ये मी अभ्यासक्रम पूर्ण समजून सांगितलेला आहे. दोन्हीचा अभ्यासक्रम सेम टू सेम आहे. म्हणून UPSC अकॅडमीने पूर्ण कोर्स जे आहेत म्हणजे 2-3 महिन्या अगोदरपासूनच मी सगळे कोर्स एकत्रच ठेवलेले आहे. अंदाजा होता की आपल्याला अभ्यासक्रम सारखाच येईल. गट ब चा पण अभ्यासक्रम सारखाच आहे. पुढे भविष्यात दिव्यांग मंत्रालयाच्या अंतर्गत काही जागा निघतील MSW आणि इतर पदवीधरांच्या स्तरावर, त्याच्या रिलेटेड पण काही चर्चा नंतर करू. आता आपल्याकडे अभ्यासक्रम सारखा आहे तर परीक्षा एकत्रच होणार का? म्हणजे एकाच परीक्षेमध्ये गट अ ची एक परीक्षा दिली की समाज कल्याण सहाय्यक आयुक्त गट अ चा आपला मेरिट येईल आणि गट अ मध्येच इतर मागास बहुजन ज्याला सहाय्यक संचालक म्हणून आपण त्या रिलेटेड आपण चर्चा करणार. जर परीक्षा सोबत होत आहेत तर कशी स्ट्रॅटर्जी असली पाहिजे त्यावरही आपण फोकस करणार आहे. म्हणून आपण लास्ट लेक्चरला अभ्यासक्रम डिटेलमध्ये बघितला. आता आपण ग्रुप करूया. जर परीक्षा एकत्र होणार आहेत असा जर एक आपण अंदाजा घेऊया. जर परीक्षा एकत्र होत आहेत, कारण अनेक परीक्षा 4 वेगवेगळ्या परीक्षा घ्यायला वेगळा वेळ पण लागेल. जर एकत्र परीक्षा झाल्या तर ते कशा होऊ शकतात याचा एक आपण अंदाजा घेणार आहे. यामध्ये 2013 मध्ये जे सहाय्यक आयुक्त समाज कल्याणच्या अंतर्गत आणि अधिकारी ह्या जे काही पोस्ट भरल्या गेल्या, आपण बघताय की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बेस्ट रिझल्ट 2013ला UPSC अकॅडमीचा आहे. या वर्षी सुद्धा मिशन 41 जे समाज कल्याण सहाय्यक आयुक्ताच्या अंतर्गत आहे ते आपण ठेवलेलं आहे. इतर मागास बहुजन कल्याणमध्ये पण गट अ च्या जागा आलेल्या MSWच्या, गट ब च्या रिलेटेड पण, या दोन्हीवर आपण आता चर्चा करणार आहे. असा एक अंदाजा घेऊया की परीक्षा एकत्र होत आहे तर कशा होणार आहे त्याची एक चर्चा करूया. जर परीक्षा एकत्र झाल्या तर अशी एक परीक्षा एकत्र होईल.
म्हणजे गट अ जे आहे, ग्रुप ए जे आहे, म्हणजे MSW चा जो अंतर्गत जी परीक्षा आहे सहाय्यक आयुक्त, तर एकच परीक्षा माझ्या अंदाजानुसार MPSC आपल्याला असं करू शकते, अशा पद्धतीने देऊ शकते. संगणकीकृत आहे, आपल्या सर्व टेस्ट पेपर पण आपण संगणीकृत घेत आहे, 70 सराव पेपर मी याच्यावर घेत आहे, 2 वेगवेगळे कोर्सेस पण आहे, त्याची माहिती ऑलरेडी तुम्हाला युट्यूबला दिली किंवा पुढच्या एका मिनिटात ते देतोय. तर सहाय्यक आयुक्त गट अ जी पूर्वी वेगवेगळी होण्याची चिन्ह आपल्याला दिसत होते ती आता आपल्याला एकत्र ही परीक्षा होईल आणि मेरिटनुसार आपल्याला यामधून जाता येईल. एकच परीक्षा द्यायची आहे, म्हणजे एका दगडात दोन पक्षी आपल्याला मारता येतील. असा एक ग्रुप तयार होऊ शकतो, याचा एक अंदाज आपण घेऊया. दुसरा जो सेक्शन आहे जे एनी ग्रॅज्युएट, एनी पदवीधरच्या संबंधी आहे, तो म्हणजे हा गट असेल समाज कल्याण अधिकारी गट ब, आणि या बाजूला इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब, अशा एकत्रित परीक्षा आपल्याला होताना दिसणार आहेत किंवा आपण तो अंदाजा घेऊ शकतो. मग आता लास्ट लेक्चरला मी एक तुम्हाला स्ट्रॅटजी बनवून दिली होती किंवा पुन्हा एक मिनिट त्यावर आपण बघ घेऊया. यामध्ये काय करायचं आहे किंवा UPSC अकॅडमियाचा जो ॲप आहे URS अकॅडमीवर खूप सारे लेक्चर ऑलरेडी टाकलेले आहेत, 300च्या वर व्हिडिओ आहेत आणि आता टेस्ट सिरीज सुरूच करतोय आपण बुधवारपासून, ते तुम्हाला सगळं दिसतंय. यामध्ये अनेक अधिकाऱ्यांनी फ्रीमध्ये मोफतमध्ये सगळे लेक्चर यामध्ये दिलेले आहेत. स्ट्रॅटजी जी आहे त्यामध्ये जो काय अभ्यासक्रम आहे गट अ आणि गट ब जवळजवळ दोन्ही सारखेच आहेत. विज्ञानामध्ये गट ब मध्ये फक्त अभियांत्रिकीचा काही टॉपिक थोडासा दिलाय, तो बाजूला केला तर जवळजवळ सारखाच अभ्यासक्रम आपल्याला दिसतो. म्हणून नेहमी जे काही आपण स्ट्रॅटजी मेरिटमध्ये येण्यासाठी जे वापरतोय त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की दोन भाग आपल्याला करायचे आहेत आणि या दोन भागाला व्यवस्थित डिवाइड करून तसा अभ्यास करायचा आहे. एका बाजूला आपण समाज कल्याण अध्ययन असं एक नाव आपण घेणार आहे, समाज कल्याण अध्ययन. या समाज कल्याण अध्ययनच्या अंतर्गत एक महत्वाच्या ज्या काही विषय आहेत ज्यामध्ये समाजकार्य आहे, समाजशास्त्र आहे, वेगवेगळे आयोग आहेत, कल्याणकारी राज्याच्या डेफिनेशन्स आहेत, हे सगळं आपल्याला या भागात बघायचं आहे. या सेक्शनवर 100 प्रश्न जे आपल्याला येणार आहेत त्यापैकी किती प्रश्न या सेक्शनवर आहेत त्याची आपण मागच्या वेळी डिस्कस केले, आताही सांगता येईल. आणि दुसरा जो आहे त्याला म्हणणार आहे सामान्य अध्ययन. सामान्य अध्ययनच्या अंतर्गत छोट्यातला छोटा घटक सुद्धा महत्वाचा असणार आहे.
विषय म्हणजे मराठी असेल, इंग्लिश असेल, है ना, इतिहास असेल. आपण इतिहासाला वेगवेगळे भाग करणार आहे. इतिहासामध्ये समाज सुधारक आहे, जे आपल्याला इकडे समाज कल्याणमध्ये पण आपण बघणार आहे. सामाजिक चळवळ जी आहे, सामाजिक चळवळ जो आहे ज्यामध्ये ब्रह्मसमाज आहे किंवा हिंदू रिफॉर्म्स आहेत, ते पण आपल्याला बघायचे. जर यामधून काही प्रश्न या सेक्शनला जर आपण घेतले तर जवळजवळ 70% प्रश्न म्हणजे 70 प्रश्न इथे येत आहेत आणि 30 प्रश्न इथे आहेत. हे सगळेच महत्वाचे आहेत. म्हणून इंग्लिश असेल, मराठी असेल, तुम्ही बघताय की मंगळवारपासून आपण ऑनलाईन लाईव्ह आणि recorded English Marathi Sanghpal sir English घेत आहेत, खूप सुंदर शिकवत आहे. सगळेच्या सगळे प्रश्न 8 येतील तर 8च्या आधी आपल्याला आलेच पाहिजे, अशी जर स्ट्रॅटजी आपण केली हे सगळे प्रश्न तुम्हाला इथे मिळतील. आता सराव पेपर जे आहे त्या सराव पेपरवर पण आपण फोकस करणार आहे. यामध्ये जे सराव पेपर आहेत ते सराव पेपर लिमिटलेस नावाचं एक आहे, ज्यामध्ये तुम्हाला सराव पेपर 3 सेक्शन मध्ये दिलेले आहेत. ज्यांना कोर्स घ्यायचा आहे ते कोर्स घेतील. गट अ चा सगळा कोर्स 3000 रुपयामध्ये आपण ठेवलेला आहे, गट ब चा 2000 रुपये आणि ज्यांना स्वतंत्र टेस्ट लावायची आहे ते टेस्ट पेपर आपल्याला 900 रुपयामध्ये इथे मिळते. तर एकंदरीतच जो अभ्यासक्रम आहे यामध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर अभ्यासक्रम ऑलरेडी डिस्कस केला आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर सगळे कोर्सेस यामध्ये दिलेले आहेत. सगळे सराव पेपर कोणत्या याला, तर त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ आपल्याला बनेल. आता यामध्ये तुम्ही बघत असाल की जो काही UPSC अकॅडमीचा जो ऍप आहे URS Academia, या अकॅडमीवर पूर्ण सेक्शन दिलेलं आहे ग्रुप एच, जे आपण अपेक्षित करतो की ही एक परीक्षा एकच होणार आहे. तर यामध्ये जे विद्यार्थी सहाय्यक आयुक्त गट अ चा फॉर्म भरताय त्यांच्यासाठी याच्यामध्ये सहाय्यक संचालक, यामध्ये समाज कल्याण गट ब पण दिलेला आहे, नंतर इतर मागास बहुजन कल्याण गट ब पण दिलेला आहे आणि सराव पेपर पण यामध्ये दिलेला आहे. त्याचा पूर्ण 3000 रुपये याचा कोर्स असणार आहे. प्लस जे ग्रुप बी आहे, ज्यांचा MSW नाही आहे तर ग्रुप बी चा फॉर्म भरलाय, पदवीधर आहे, त्यांच्यासाठी समाज कल्याण गट ब, इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब आणि सर्व सराव पेपर हे याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे. 2000 रुपये डिस्काउंट 50% आहे यामध्ये. प्लस ज्यांना असं वाटतं की आपला कोर्स झालेला आहे, अभ्यास झालेला आहे, आता फक्त सराव पेपरचीच तयारी करायची आहे, तर यामध्ये आपण 3 सेक्शन घेणार आहे सराव पेपरमध्ये. विषयाला धरून म्हणजे सामान्य अध्ययन जो टॉपिक आहे समाज कल्याण अध्ययन त्यावर एक राहणार आहे, सामान्य अध्ययनावर एक राहणार आहे आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर एक राहणार आहे. तर ज्यांना कोर्स घ्यायचा आहे त्या कोर्समध्ये ऑलरेडी तो सराव पेपर असतील, पण ज्यांना कोर्सच्या व्यतिरिक्त फक्त सराव पेपर पाहिजे त्यांच्यासाठी हा वेगळा कोर्स आपण बनवलाय. यासाठी तुम्हाला URS Academia जो UPSC अकॅडमियाचाच ऍप आहे एकच नाव आहे. जुनं नाव जे होतं ते UPSC academy होतं, पण नवीन ज्या लोकांना ऍप डाउनलोड करायचा आहे त्यांच्यासाठी आता नाव URS academy आहे. गुगल प्ले स्टोअरला तुम्ही गेले, URS academy आहे. आता जेव्हा काही कोर्स परचेस केला की त्याचा व्हॉट्सअपला मेसेज द्यायचा आहे, म्हणजे तुम्ही त्या त्या ग्रुपला, मायक्रो ग्रुपला जॉईन केल्या जात आहे आणि रोजचे मेसेज, SMS तिथं डिस्कस केल्या जातात. तर एकंदरीतच जो काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाला फोकस करून असं वाटते आहे की आपल्याला 90% तरी अंदाज आपण घेऊ शकतो की गट अ चा एकत्रित परीक्षा होईल, गट ब ची एकत्रित परीक्षा होईल. जर कोणाला काही अडचण असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता, 7666818376. तर इथे हा व्हिडिओ थांबूया. धन्यवाद.